सर्जिकल स्ट्राईकनंतर भारतीय लष्कराचे आणि Modi सरकारचे देशभरातून कौतुक होत आहे. अशातच भाजपचे मित्र मित्रपक्ष असलेल्या शिवसेनाकडून देखील लष्करावर आणि Modi सरकारवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनाच्या अग्रलेखातून या सर्जिकल स्ट्राईकचे कौतुक करण्यात आलं आहे. पाकिस्तान हा मुळातच दहशतवाद्यांना निर्माण करणारा राष्ट्र आहे, त्यामुळे या राष्ट्राला ठेचून मारले पाहिजे असं त्यांनी या अग्रलेखात म्हटलं आहे. त्याचप्रमाणे भारतीय सैनिकांना Modi सरकारने मोकळीक दिली आणि या स्वातंत्र्याचा फायदा घेत भारतीय लष्कर पाकिस्तानमध्ये घुसून या दहशतवाद्यांना त्यांनी ठार केलं, याबद्दल त्यांनी भारतीय लष्करांचं कौतुक केलं आहे. जर Modi सरकारने अशी सैनिकांना मोकळीक दिली तर ते लाहोरमध्ये आणि इस्लामाबादमध्ये देखील तिरंगा फडकवतील असेही त्यांनी म्हटले आहे. परंतु या कौतुकांमुळे कुठेतरी भाळून न जाता पाकिस्तान याकडून प्रत्युत्तर देतील, त्यामुळे भारताने देखील सतर्क राहिले पाहिजे असा इशारा देखील सामनाच्या अग्रलेखातून दिला आहे. सामनाच्या अग्रलेखात नेमके काय म्हटले आहे याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.